बघा स्पीड बघा. का आम्ही महाराष्ट्राच्या दहीहंडीमध्ये, महाराष्ट्राच्या दहीहंडी या कॉम्पिटिशनमध्ये टॉप टू मध्ये आतापर्यंत आहोत. One two three four five six seven. Yes, it's a commendable job by.
Palghar जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी सराव शिबिराचे आयोजन विरार येथील मनवेलपाडा येथे करण्यात आलं होतं. रोहित भरत पाटील व आशुतोष भरत पाटील या दोघा भावांनी या भव्य दहीहंडी सराव शिबिराचं आयोजन केलं होतं. या सराव शिबिरात नोंदणी केलेल्या सुमारे पस्तीस गोविंदा पथकांनी सहभाग घेतला. विशेष म्हणजे महिला गोविंदा पथकांनी सुद्धा या शिबिराला हजेरी लावत थरावर थर रचून उपस्थित गोविंदा प्रेमींना थक्क केले. यावेळी पालघर जिल्ह्यातील गायक कलाकार यांनी नृत्य व पारंपरिक गाणी सादर केली. नोंदणी झालेल्या गोविंदा पथकांनी सहा, सात व आठ थर लावून रोख रक्कम व सन्मानचिन्ह जिंकली. याप्रसंगी गोविंदा पथकांचा उत्साह वाढविण्यासाठी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. यावेळी उपस्थित प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ पद्धतीने नाव घोषित करून T V, cooler, cycle, mixer, इस्त्री अशा प्रकारच्या भेटवस्तू बक्षीस म्हणून देण्यात आल्या. पारंपरिक गाणी व पारंपरिक मराठी संस्कृतीचे दर्शन घडवीत पालघर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या दहीहंडी शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आलं. या दहीहंडी सराव शिबिरासाठी नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक यांची प्रमुख उपस्थिती लाभली. आमदार राजन नाईक यांनी यावेळी बोलताना तरुण कार्यकर्ते आशुतोष पाटील यांच्या कार्याची स्तुती केली.
सराव शिबिराचं आयोजन श्रीयुत भरत पाटील यांचे चिरंजीव, खरं म्हणजे जय जयकार यांच्या वडिलांचं आहे, त्यांचे चिरंजीव आमचे मित्र आशू आणि त्यांचे बंधू रोहित या दोघांनी केलं. मी त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि इथे एक दुसरा नंबर, ठाण्यामध्ये ज्यांचा दुसरा नंबर आला ते पथक माझ्या नालासोपारातलं आहे. ते पथक माझ्या नालासोपारातलं आहे, याचा विशेष आनंद मला आहे. आणि पुढच्या वर्षी निश्चितपणे महाराष्ट्रात त्यांचा पहिला नंबर आहे अशा शुभेच्छा मी देतो. अतिशय चांगल्या नीट नेटक्या कार्यक्रमाचं आयोजन आशू आणि त्यांचे सर्व मित्र परिवार यांनी आयोजित केला. इथे चांगल्या प्रकारे नृत्य माझ्या भगिनींनी साजरं केलं सगळं आणि चांगला आवाज असलेले माझे सर्व गायक, उपस्थित सर्व माझे बाळ गोपाळ मित्र, कारण आज मैत्री दिवस आहे, त्यानिमित्त मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे साथ, अशाच प्रकारे प्रतिसाद तुम्ही द्या असा आपल्याला विनंती करतो. आणि या निमित्त मी आशू आणि त्यांच्या सर्व कुटुंबाला, त्यांच्या सर्व मित्रपरिवाराला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा. या नालासोपाराच्या विधानसभेच्या वतीने मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच समाजसेवेचं काम अखंडपणे चालू राहू. लोकांच्या अडीअडचणी ज्या असतील त्या सोडवण्यासाठी त्यांना आई जीवदानी ताकद देऊ, त्यांना चांगला उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आलेले आहेत आणि हा सराव शिबीर सोहळा सोळा तारखेला होणाऱ्या दहीहंडी उत्सवापेक्षा कमी नाही आहे आणि याची ग्वाही आमचे संपूर्ण प्रेक्षक वर्ग या ठिकाणी देत आहेत. मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहेत आणि त्यांचं त्यांची नाराजी जराही होणार नाही.